हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cheek. चीकचा मराठीत एक अर्थ गाल होत आहे. चीकचा मराठीत दुसरा अर्थ उद्धत वर्तन, उद्दामपणा किंवा उर्मटपणा होत आहे. चीकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, She has rosy cheeks. दुसरा वाक्य आहे, The grandmother kissed him on both the cheeks. तिसरा वाक्य आहे, Her cheeks were wet with tears. चौथा वाक्य आहे, Her cheeks dimple when she smiles. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.